नांदगाव शहरातील प्राचीन मंदिरांमधील एक महादेवाचे मंदिर श्री क्षेत्र अकरामुखी महादेव मंदिर.
सुबह सुबह ले शिव का नाम कर ले
निसर्गरम्य डोंगराळ भागात अनेक वर्षांपूर्वी शेजारील विहिरीत 11 महादेवाच्या पिंडी सापडल्या. त्यानंतर त्या 11ही महादेवाच्या पिंडी या ठिकाणी स्थापित करण्यात आल्या आणि या धार्मिक स्थळाचे नाव पडले अकरामुखी महादेव मंदिर.
असून ते विहीर खोदताना 11 पिंडी स्थापन केल्या. स्थापन केल्यानंतर त्या पाण्याच्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला, पण तिथे त्या जाऊ शकल्या नाही. एक डोंगर भागामध्ये वसतिस्थान स्थापन केलं, त्यावेळेस ते स्थापित झालं.
आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या मंदिराचे महत्त्व समजून या ठिकाणी 20 लक्ष रुपयांचा सभामंडप उभारला आहे. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी धार्मिक विधीसाठी मोठी सुविधा निर्माण झाली आहे.
हा जो सभामंडप आहे हे आमचे नांदगाव तालुक्याचे आमदार साहेब माननीय सुहास अण्णाजी कांदे यांनी दिला आहे.
कोणी थांबत नव्हतं, फक्त दर्शन घेऊन लोक निघून जायचे. पण नंतर झाल्यानंतर रस्ता, रोड, लोकांची संख्या भरपूर झाली. थांबण्याला शेड तयार झाल्यामुळे लोक तिथं बरेचसे वेळ वास्तव्य करू शकतात.
आमदार सुहास अण्णांच्या मोफत JCB सुविधा अंतर्गत आता श्रावण महिन्यात भाविकांच्या सुविधेसाठी दुचाकी व चारचाकी वाहन मंदिरापर्यंत जातील असा रस्ता तयार करण्यात आला आहे.
जे सहकार्य केलं, इथं येण्यासाठी रस्ता नव्हता, पायवाट होती. पायवाटेनंतर इथं आम्हाला सभामंडप दिला. विविध कार्यक्रम इथं चालू असतात, भक्तगण येतात. अण्णांनी आम्हाला इथं एक छोटाखानी एक रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे. त्या रस्त्याचं रूपांतर आता मोठ्या स्वरूपात होणार आहे. येणाऱ्या सर्व भाविकांना, सर्व लोकांना कार्यक्रमासाठी येण्या जाण्यासाठी वाट उपलब्ध झालेली आहे.
अनेक वर्ष या मंदिरात सेवा करणारे श्री किसन गिरीजी महाराज यांची मंदिराच्या शेजारीच समाधी आहे. मंदिरापर्यंत वीज पोहोचवण्याचे काम सुरू असून लवकरच वीजही पोहोचणार आहे. यांसारख्या विविध सुविधा मंदिरासाठी मिळाल्यामुळे या मंदिरात येणाऱ्या भक्त भाविकांची संख्या देखील वाढली आहे.
कारण की आधी पाऊल वाट होता, आता आम्हाला मोठी फोर व्हीलर गाडी सुद्धा या ठिकाणी येऊ शकते. एवढ्या सोयी माननीय आमदार साहेब सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या मार्फत झाला. त्यामुळे आम्ही माननीय आमदार साहेब सुहास अण्णा कांदे साहेब यांचे खूप खूप आभारी मानतो ट्रस्टच्या वतीने. धन्यवाद.
शेडची व्यवस्था करून दिली. त्याच्यानंतर एक सौर प्लॅट दिला. त्यानंतर आपल्याला एक लाईटची पण व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे आणि यावरती ग्राउंड सपाटी करण्यासाठी JCBची पण व्यवस्था करून दिली.
आणि म्हणूनच मंदिराच्या सर्व ट्रस्टी सदस्यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचे मनपूर्वक आभार मानले.
किंवा विविध जे कामं असतील, अण्णांनी आम्हाला आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी न दिलेली जी उणीव भरून काढली अण्णांनी, त्याबद्दल मी अण्णांचे आभार मानतो.
शिव के चरणों में मिलते हैं सारे तीर्थ चारों धाम। शिव के चरणों में मिलते हैं सारे तीर्थ चारों धाम। करनी का सुख तेरे हाथों, शिव के हाथों में परिणाम, शिव के हाथों में परिणाम। सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम। सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे।